हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींनो जेवण तर काय नाही झालं, बनवले भात आणि मस्त बटाट्याची भाजी. अं, मायरूच पप्पा काय आज कामाला गेले नाही तर, आणि कामच नाही भाऊ बहिणीनं. काय झालं माहिती आहे का, आरी कामं आलेली आहे ती गुटीची हे जे असं भरपूर कामं लागणार ते आता, त्यामुळं घरीच आहे. तर एक दिवस लागल तिकडं जात्यात, लागल तिकडं जात्यात, ते आलं की उडवत्यात, ऐश करत्यात भाऊ बहिणींनो. तर भाऊजी गेले तर इथंच घरासमोर कामाला आहे, इथं घर बांधायचं काम चालू आहे, तिथं कामाला लागलेलं आहे इथं. तर घरी आलं, जेवण केलं आणि पुन्हा गेलो का आपलं बाळ झोपेला आलंय, आता त्याला हलवून झोपावते. तर भावा बहिणीनं भरपूर टेन्शन येतंय, काय सांगावं, कसं कसं दिवस काढते ना मलाच माहिती आहे. कारण कसं आहे माहीत आहे का, घरामध्ये सुख शांतता माणसं व्यवस्थित असल्यानंतर कसं असतंय, एकदम आनंद वाटतो. परत आणखी जिथल्या तिथं समध्या गोष्टी असतात भावा बहिणीनं, पण एक बिघडल्यासारखं एकच चांगला असल्यावानी. काय सांगायचं तुम्हाला आमचं, कसं सांगायचं, टेन्शन तर लय येत आहे भावा बहिणीनं, पण कोणाला सांगता. हं? आता सासूबाई होत्या इथं तर त्या आम्ही दोघी बसायचो गप्पा मारत, नाही करमाय लागले की लेकरू झोपल्यावर गप्पा मारायचो. पण मायरू इकडं तिकडं शाळेला जायची, खेळायला जायची. पण आता मी एकटीनं कुणाला माझं सांगत बसायचं आणि कुणाला काय. हे तर दोघं नसते ती भाऊ बहिणीनं घरी, ही कामाला गेले की काल तर दिवसभर इतकं बेकार झाले का ना मला मला असं म्हणजे थांबूच वाटा नाही इथं एकटीला. उगाच समद घरी कोणच नव्हतं भावा बहिणीनं, उगाच उदासल्यावानी वाटत होतं, अशी एकदम शांतता, काहीच म्हणजे असं लय विचित्र वाटत होतं. कारण मला काल कालचा दिवस लय मला विचित्रवाणी गेला भावा बहिणींनो, करमलंच नाही कसलं सुद्धा. कारण दिवसभर माहेरीच पप्पा कामाला गेलं होतं, भाऊजी घरी होतं, पण ग दुपारी आल्यानंतर बाहेरच गेलं होतं. दुपारी आलं, दुपारी आल्यानंतर जेवलं आणि शोरूमला तिकडं गाडी घेऊन गेलं. शोरूमवरनं गाडी सर्व्हिसिंग करायला गेलं, त्यांना संध्याकाळी सात आठ वाजले यायला घरी. मग तोपर्यंत मी एकटीच होती भावा बहिणींनो. रात्री अंधारचं घरी नसते ती, भीती वाटते, कारण क एक तरी माणूस असावं सोबतीला. आणि मी एकटीनं दार लावून बसायचं, मनात वेगवेगळं विचार येतात भावा बहिणींनो, वाईट वक्त असं घरी कोण नसल्यानंतर किती म्हणजे विच वेगळं विचार येतात सांग बरं. ह्या बा ह्यांचा विचार करत बसायचं, कुठं गेल्या ती, कवा येते ती. तरी भावा बहिणीनं सासू गेली त्या दिवशी लय मोठं म्हणजे लय घा तेव्हापासनं तर लय घाबरायसारखं मला म्हणजे असं झालंय भावा बहिणीनं. काय करायचं, पोरगं लहान आहे, लहान बाळ घरात असल्यामुळं मला कसं वाटतंय की ह्यांनी लवकरात लवकर घरी यावं, कामाला गेलं तरी.
लहान बाळ घरात आहे. भाऊजी काय, भाऊजीला आता मी म्हणू शकते का तुम्ही थांबा घरी, पण ती त्यांच्या मनाने बी कळत नाही त्यांना की आपली भाऊजाई घरी आहे. ही कामाला गेल्यावर ती पण ती त्यांच्या कामानिमित्तानं जाते आता बाहेर. मी पण त्यांना थांबाई म्हणत नाही, पण मनाने कळायला पाहिजे भावा बहिणीनं मी एकटी घरात आहे म्हणल्यानंतर या दोघाला पण. पण नाही, दोघं नाही ती घरी नसते, ते कामावरनं आलं की जातं एकीकडं आणि एकीकडं असतंय, मी एकटीच घरी. तर होती सोबतीला सासू, सोबतीला सासू होती, ते पण गेली भावा बहिणींनो. तर त्या दिवशी त्या दिवशी तर ज्या दिवशी सासू गेली त्या दिवशी तर काय झालं ते तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं. तर भावा बहिणींनो रोजच्यासारखं ही आपली गेली लोकांच्या बड्डेला. बड्डे होतं शेजारी पाजारी कोणाचं बड्डे तर जेवण घातलं होतं एक जानेवारीला. परत तुम्हाला सांगते म्हणजे असं भरपूर जणांचं बड्डे होतं गावात. तर ही गेली होती बड्डेला आणि मी एकटीच घरी, कोणच नव्हतं माझ्या सोबतीला. आणि तुम्हाला सांगते आणि कोण नव्हतं घरी येतं. आणि तुम्हाला सांगते ग दार लावून मी स्वयंपाक बनवत होते, नुसतं ढकललं होतं दरवाजा पुढं, काही कडी लावली नव्हती. आणि ढकलला होता तर तुम्हाला सांगते हे ढकललं असल्यामुळं मी काय दार म्हणजे असं जाम बसतं ढकलल्यावर दार, कडी लावायची काही गरज पडत नाही. मी कडी लावली नव्हती. आणि काय झाला विषय की त्या दिवशी फटाकड्या भरपूर उडत होत्या बड्डेंच्या, पण त्यात त्यात कोणीतरी डाव साधून तुम्हाला सांगते घरावर दोन दगडं फेकले. दोन दगडं फेकली म्हणजे तुम्हाला सांगते इतकं जोरात त्या दगडांचा आवाज कसा येतो भावा बहिणीने दगड फेकल्यानंतर घरावर दगडं टाकली. मग आता कोण होता, माधुरचोत होती का मग बाय होती का गडी होता काय माहिती नाही भावा बहिणीनं. पण सासू गेली त्या दिवशी असं झालं बघा. मग मला घा मी मला भीती वाटते. मी नवऱ्याला पण सांगितलं असं ना असं आहे, घरावर दगडं टाकली, मग काय करायचं ह्याच्यावर. ती म्हणलं घाबरायचं काय तवा, कुणाला आली असतल मस्ती त्यांनी टाकला असेल. म्हणलं पण मस्ती तिकडे जिरवायची, घरावर दगडं टाकून कशाला मस्ती जिरवून घ्यायची लोकांच्या. तर भावा बहिणीनं इथं विषय कसा माहिती आहे का, इथं कोणतरी मोठं माणूस पाहिजे. एकटं माणूस असले की लय माहू लय मादरचोत लोक आहे, ते काय बी करते ते, दगडच टाक, कुठं काहीच कर, कुठं काहीच कर. आता मी एकटी काय म्हण, मी तर भावा बहिणी जसं दगड घरावर पडली, कडी लावलेली नव्हती, मी उठली आणि कडी लावली, मी बाहेर डुकवून सुद्धा बघितलं नाही म्हणजे कोणी दगड घरावर टाकले ते. मी विचारलं म्हणजे म्हणलं पण नाही, म्हणलं आता बाहेर गेले आणि टाकला आणखी एखादा दगड डाटा लांबनं टाकत असला माणूस तर म्हणलं बसायचा टाळक्यात माझ्या. म्हणून भावा बहिणीनं मी आपली घरात बसली कडी लावून. आणि ही परत आली एक दीड तासाने, तवर मी एकटीच. तवर माझं घरातलं उराकलं कनाकना जेवण आणि पोराला घेऊन बसली भावा बहिणीनं बेडवर. तवर मग हे एक दीड तासाने आल्यानंतर ह्यांनी दरवाजा हाणलं, मी हाय दार उघड, मी हाय दार उघड. तेव्हा मी ते दार उघडलं. मग सांगा किती घाबरायसारखं आहे इथं. इथं माणूस नसलं का नाही या मांगोड्यात आमच्या भावा बहिणीनं, इतकी विचित्र लोक आहेत ती, लय बेकार लोक आहे ती. आता इथं स भिवूनच राहावं लागतंय. आता सासू नाही भावा बहिणीनं, सासू होती. बाळाला आंघोळ काल भावा बहिणीनं मी काल दुपारी घातली पाणी तापवून. ती बी घाबरत घाबरत म्हणलं स्वामी म्हणलं आता तुमच्यावरच आहे म्हणलं, नाका तोंडात पाणी जाऊ देऊ नका म्हणलं बाळाला. मग तशीच भावा बहिणीनं आंघोळ घातली त्याला. काय केलं मी, पाणी गरम केलं आणि पालता तशी मी आंग मीच आंघोळ घालते बरं का, त्या पाणी होते त्या, पण पाणी हे वतायला लागल्यावर मी मला साबण हे लावून बाळाला चांगली आंघोळ घालायला यायची धरून. आणि आता मला काल तशी जमलीच नाही आंघोळ घालायला. मग मी काय केलं, त्याला पालता टाकला, दोन वेळा साबण टा लावला पाटीला आणि दोन वेळा साबण लावून त्याला आपला चोळला. मग त्याला बसावला असं तोंडाला हे साबण लावला आणि हळूच तोंड हे धुतलं त्याचं. काय असं खाली बसूनच असं साबण लावला त्या पोटाला, ह्याला झोपावलाच नाही असा पालता म्हणजे उताना. म्हणलं नाका तोंडातनं पाणी गेलं तर भाऊ बहिणीनं काय काय घ्यायचं म्हणलं, कुस्काराही टाका येते का लेकराला पटकन. पण नाही आंघोळ घातल्यावर बी तुम्हाला सांगते ही होतं या लय वराडतोय अंग अंग ही दुखत असेल आपल्या मोठ्या माणसाला ते कसं होतंय आंघोळ नाही केल्या. मग ते बी लय काल ओरडत होता. मग आंघोळ घातल्यावर जी झोपला परत उठलाच नाही बघा. संध्याकाळी उठला परत पेला आणि झोपला. मग परत सकाळी पहाटे पाच वाजता उठला. मग असं त्याने आंघोळ घातल्यापासून झोपला बघा. आज तर काय त्याला दिसाड आंघोळ घालते भावा बहिणीनं थंडीमुळं, गरम गरम पाण्याने आपली. तर झोपला बघा आता मांडीवर. झोपेलाच आला होता उशीर, मांडीवर घेतला की झोपला. आता त्याला खाली टाकते. आता ह्याला बघत बघत भावा बहिणीनं धुणं तर मैंदूळ बाहेर पडलेलं आहे बाबा. आता ते ह्याला टाकायचं, धुणं निर्म्यात घालायचं. मायरूचं पप्पा आता गेल्या तर बाहेर, आता कवा येते तर काय जाऊन येत्याला. मग आता ते धुणं निर्म्यात घालते आणि मग धुते भाऊजींची ह्यांची कपडे आहे ती. किती जरी भावा बहिणीनं वाद घरात झालं, आता काय भावा बहिणींचं म्हणणं होतं की सासू होती तेव्हा सासूला पोराला हात लावू देत नव्हती. तुम्हाला काय माहिती मी पोराला हात लावू देत होते का नव्हती. पण चला काय कोणाला सांगायचं आहे घरातलं कसं आहे माहिती आहे का, घर प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली आहे त्या, प्रत्येकाच्या घरात चाललेलंच असतंय असलं सासू सुनाचं भांडणंच आहे ती. कुठं दीर भावजाईची भांडणं, भा भांडणं म्हणजे कोणा भांडणं म्हणजे कॉमनच गोष्ट झाली भावा बहिणीनं, कोणाच्या बी घरी भांडणंच आहे ते आजकाल. आणि भांडणं त्याच घरी होते ती की ज्या घरात ज्या घरात भावा बहिणीनं एकमेकाला जीव लावला जातो त्यांच्याबरोबर भांडणं होते ते.
तर भावा बहिणींनो, सासू होते, सासू गेली ते मला वाईट वाटतंय, कारण की ते आम्ही दोघे आंघोळ घालायचो पोराला, मायरो आपली इकडं तिकडं, मला म्हणजे असं वेगळंच वाटतंय सासू गेली ते. पण आता काय करणं, वैतागून जीव गेला सासूचा येतं त्या लेकांचं नकर बघू बघू माझा बी जीव वैतागून गेला ह्यांचे नकर बघू बघू. पण मला आता काय करता नाही इलाज आहे, नसतं लेकरू असतं पोटात तर तुम्हाला सांगते मी तर गेलीच असते, मी तर कशाला थांबते इथं. पण हे लहान बाळ आहे म्हणून कुठं जाता. आणि योगिता ताईच्या इथं म्हणजे गाडीची हे जी सोय त्यांची आहे बरं का गाडी, पण योगिता ताईला डबल गाडी अशी मी चालवता येते का सांगा बरं. आजारी म्हणजे जास्त दुखणं फिकणं आलं तर लगेच तिथं ही नाही या सोय नाही घेऊन जायची. मग त्यांचा मालक हे आहे तर, पण मालक कामाला गेल्यानंतर आहे का ना जाणं येणं हो जायचं म्हणलं तर योगिता ताईला जास्त गाडी जमत नाही, एकटे असल्यानंतर ती चालवतात भारी गाडी. पण म्हणून म्हणलं आपलं कुठं हाल अपदा करायचे म्हणलं, लेकराचं हाल होण्यापेक्षा म्हणलं आपलं हाल व्हायला पर परवडल ह्या माणसांपासून, दोन माणसं आमच्या घरातली. म्हणून भावा बहिणीनं बसली आपली, नाहीतर मी पण आज गेली असते, आज मी योगिता ताईच्या इथंच असते. चला भेटू पुढच्या वेळेमध्ये, बाय बाय. घ्या सर्वांनी काळजी.